नवी मुंबई महानगरपालिकेला राष्ट्रीय जल पुरस्कार,राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गौरव. भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयामार्फत आयोजित सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्था गटात नवी मुंबई महानगरपालिकेने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात आयोजित सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. नवी मुंबई महानगरपालिकेचे नियोजनबद्ध पाणीपुरवठा व्यवस्थापन, पाण्याचा पुनर्वापर आणि शाश्वत पाणी धोरण यामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचा सर्वकष आढावा घेऊन हा राष्ट्रीय दर्जाचा मानाचा किताब देण्यात आला आहे. या यशाबद्दल आयुक्त डॉक्टर शिंदे यांनी सर्व नवी मुंबईकरांचे अभिनंदन केले. नागरिकांचा सक्रिय सहभाग, जबाबदार पाणी वापर आणि प्रशासनाचा दूरदृष्टीपूर्ण दृष्टिकोन यामुळेच हा सन्मान शक्य झाल्याचे त्यांनी सांगितले. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, नवी मुंबई.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.